Star news marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
कुंडलच्या प्रतिनिधी हायस्कूलचा नादच खुळा, मुख्यमंत्र्यांनी घेतली दखल.
अकरावी बारावी science, NEET, J E E, C E T, NATA अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर एकचा पर्याय श्री राजलक्ष्मी Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number one result, number one teaching quality, three D animated video lectures, live organ biology workshop, number one infrastructure, A C, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, J E E, C E T अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानात पलूस तालुक्यातील कुंडल येथील प्रतिनिधी हायस्कूलचा सांगली जिल्ह्यात प्रथम क्रमांक आलाय. महाराष्ट्र शासनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाच्या माध्यमातून स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. त्यामध्ये सांगली जिल्ह्यामधून प्रतिनिधी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजला प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. अकरा लाखांच्या बक्षिसास ही शाळा पात्र झाली आहे, अशी माहिती शाळेचे मुख्याध्यापक चंद्रकांत जाधव यांनी दिली आहे.
मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत आमच्या प्रतिनिधी हायस्कूल कुंडल या शाळेला सांगली जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक प्राप्त झाला. आमच्या या यशापाठीमागे संस्थेचे चेअरमन व पुणे पदवीधर विभागाचे आमदार माननीय अरुण अण्णा लाड, संस्थेचे सचिव ॲडव्होकेट प्रकाश भाऊ लाड, समन्वय समितीचे सचिव माननीय किरण तात्या लाड व क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापू लाड सहकारी साखर कारखान्याचे नूतन चेअरमन माननीय शरद भाऊ लाड या सर्वांचा मोलाचा वाटा आहे. आमच्या विद्यालयाच्या उपमुख्याध्यापिका सौ पट्टणशेट्टी मॅडम तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर स्टाफ या सर्वांचे खूप मोठे सहकार्य लाभले. तसेच या ठिकाणी कुंडल ग्रामसंसद आणि क्रांती उद्योग समूह यांचेसुद्धा खूप मोठे योगदान लाभलेले आहे. या अभियानामधील बहुतांश उपक्रम आमच्या विद्यालयामध्ये खूप पूर्वीपासूनच राबवले जात आहेत, त्यामुळे याचा आम्हाला खूप उपयोग झालेला आहे. निश्चितपणानं आमच्या या विद्यालयाची घोडदौड ही क्रांत्यग्रणी कैलासवासी जी डी बापू लाड यांच्या स्वप्नातील चालते बोलते विद्यापीठ म्हणून होईल याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे.
या अभियानामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार अरुण अण्णा लाड, गांधी एज्युकेशन सोसायटीचे समन्वय समितीचे सचिव किरण लाड, सचिव ॲडव्होकेट प्रकाश लाड, उपाध्यक्ष चंद्रकांत रोकडे, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, खजिनदार गोविंदराव डुबल, संस्थेचे पदाधिकारी, शिक्षणाधिकारी, उपशिक्षणाधिकारी, पालक या सर्वांनी शाळेचे व मुख्याध्यापक चंद्रकांत जाधव, उपमुख्याध्यापिका जयश्री पट्टणशेट्टी, पर्यवेक्षक मोहन पुजारी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं अभिनंदन केलं.
नमस्कार, माझे नाव श्रावणी महेश कुमार लाड. मी प्रतिनिधी हायस्कूल कुंडलची विद्यार्थिनी. माननीय मुख्य मुख्यमंत्र्यांनी राबवलेले अभियान म्हणजे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. या अभियानात आमच्या शाळेने सहभाग नोंदवला होता आणि त्याचबरोबर आमच्या शाळेला यश मिळाले. जिल्ह्यामध्ये आमच्या शाळेचा प्र जिल्ह्यामध्ये आमच्या शाळेचा प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि आम्ही आधीपासूनच उपक्रम राबवत होतो की जसं की तंबाखूमुक्त शाळा. आम्ही तंबाखूमुक्त शाळा जनजागृती केली, म्हणजे पालकांच्या घरी जाऊन त्यांना सांगितलं तंबाखूचं सेवन करायचं नाही, त्यामुळे कॅन्सर रोग असे रोग होतात. त्यामुळे अनेक म्हणजे लोकांनी, व्यक्तींनी की तंबाखू म्हणजे व्यसन सोडलेलं आहे तंबाखूचं. त्याचबरोबर आम्ही श स्वच्छता मॉनिटरचंही काम केलेलं आहे. शाळेला येताना किंवा शाळेतून जाताना कोण व्यक्ती घाण टाकत असेल किंवा कचरा टाकत असेल त्यांना सांगायचं सांगत होतो की असा इतरत्र कचरा टाकू नका, त्यामुळे रोगराई पसरते. कचऱ्याची योग्य ती विल्हेवाट लावली पाहिजे. सुका कचरा, ओला कचरा असं वेगवेगळं केलं पाहिजे. प्लॅस्टिकचा वापर कमी केला पाहिजे, कारण का प्लॅस्टिक हा असा एक पदार्थ आहे की जो अनेक वर्ष विघटनच होत नाही त्याचं. त्यामुळे म्हणजे कचरा साठवून ग्रामपंचायतीला दिला पाहिजे. आमची ग्रामपंचायत एक किलो कचरा दहा रुपये अशा प्र प्रतीने घेते. धन्यवाद.
कुंडलवरून Star News मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.